खूपच मस्त आणि टेस्टी अशी मोहनथाल इथे मी तयार करून घेतलेली आहे. नमस्कार, रुचिरा जरासा हटके या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रुचिरामध्ये आज आपण मोहनथाल तयार करूयात. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी शेवटपर्यंत पहा. चला तर मग मोहनथाल तयार करायला सुरुवात करूयात. मोहनथाल तयार करण्यासाठी इथे मी दोन वाटी हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. पीठ थोडंसं जाडसर दळून आणलेलं असावं, म्हणजेच पीठ थोडंसं रवाळ असावं. यामध्ये चार चमचे तूप घालायचं व चार चमचे दूध घालायचं. मी मोजून चार चमचे तूप व चार चमचे दूध घातलेलं आहे. दूध व तूप पिठामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. तर इथे मी हाताने दूध व तूप पिठामध्ये अशा प्रकारे मिक्स करून घेत आहे. खूप चोळून चोळून आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं, यामुळेच मोहनथाल खूप छान अशी तयार होते. तर पहा, इथे मी हाताने अशा प्रकारे चोळून चोळून तूप व दूध पिठामध्ये मिक्स करून घेत आहे. यामुळेच मोहनथाल खूप छान आणि मस्त अशी तयार होते. तर इथे मी दूध व तूप मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस बघूयात. यानंतर पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. इथे मी चाळणीमध्ये पीठ घेतलेलं आहे. पीठ चाळून घ्यायचं. पीठ चांगल्या प्रकारे चाळून घेतल्यानंतर मध्ये राहिलेलं जे एक्स्ट्रा पीठ आहे, चाळणीमध्ये जे शिल्लक राहिलेले पीठ आहे ते पण चोळून चोळून अशा प्रकारे चांगल्या प्रकारे चाळून घ्यायचं. तर पहा, चाळणीमध्ये शिल्लक पीठ राहिलेलं आहे ते चाळत नाही, हे वाया जाऊ द्यायचं नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये परत एकदा दोन तीन वेळा फिरवून घ्यायचं आणि परत एकदा चाळून घ्यायचं. तर इथे मी अशा प्रकारे पीठ मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलेलं आहे आणि चाळणीमध्ये अशा प्रकारे चाळून घेतलेलं आहे. तर पहा, थोडंसं पीठ शिल्लक राहिलेलं आहे, हे पण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचं किंवा नाही फिरवून घेतलं तरी हे दुसऱ्या कशासाठी वापर करून घ्यायचं. आता आपण मोहनथाल तयार करण्यासाठी चासणी तयार करूयात. एक वाटी साखर घ्यायची, ज्या वाटीने पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने एक वाटी साखर घ्यायची, अर्धी वाटी पाणी घालायचं, मध्यम गॅसवर चासणी तयार करून घ्यायची. तर पहा, बोटामध्ये चासणी घेतल्यानंतर एक तार सुटत आहे. तर एक तारी चासणी मोहनथाल तयार करण्यासाठी तयार करून घ्यायची आहे. इथे मी एक तारी चासणी तयार करून घेतलेली आहे. कमी गॅसच्या फ्लेमवर कढईमध्ये एक वाटी तूप घालायचं. ज्या वाटीने पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने एक वाटी तूप घालायचं. यामध्ये पीठ घालायचं. पीठ उलटण्याने सतत परतत राहायचं आहे. पिठाचा कलर ब्राऊन होईपर्यंत पीठ आपल्याला कमी गॅसच्या फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. तर सर्व तूप पिठामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. खूपच छान आणि मस्त अशी ही रेसिपी आहे, तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की तयार करून बघा आणि रेसिपी शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. शेवटपर्यंत रेसिपी पहा.
हळूहळू हे पीठ खूप हलकं फुलकं व्हायला लागेल. तर पहा, पीठ आता फुगून येत आहे, एकदम हलकं फुलकं झालेलं आहे. पिठाचा कलर हळूहळू बदलत आहे, थोडासा फिक्कट सोनेरी कलर झालेला आहे आणि आता पिठाला पूर्ण ब्राऊन कलर आलेला आहे. इथे मला पीठ भाजण्यासाठी वीस मिनिटे लागलेली आहेत. वीस मिनिटानंतर पिठाला छान असा ब्राऊन कलर आलेला आहे. यानंतर अर्धा कप दूध घालायचं. दूध पिठामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. दूध घातल्यानंतर पाच ते सात मिनिट मिश्रण उलटण्याने सतत परतत राहायचं. तर सात मिनिटानंतर हे मिश्रण अशा प्रकारे झालेलं आहे. आता यामध्ये तयार केलेला पाक घालायचा. पाक पिठामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा. पाक घातल्यानंतर मिश्रण आणखीन पाच मिनिट चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मोहनथाल छान प्रकारे तयार होते. तर इथे पाच मिनिटानंतर हे मिश्रण अशा प्रकारे छान प्रकारे तयार झालेलं आहे. ताटाला किंवा ट्रेला तूप लावून घ्यायचं. इथे मी ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. तयार केलेलं मिश्रण ताटामध्ये टाकायचं. तर इथे मी सर्व मिश्रण ताटामध्ये टाकलेलं आहे. ताटामध्ये मिश्रण टाकल्यानंतर उलटण्याने अशा प्रकारे प्लेन करून घ्यायचं. एक जाड असा थर तयार करून घेतलेला आहे आणि मिश्रण असं प्लेन करून घेतलेलं आहे. एक घंट्यानंतर हे मिश्रण चांगल्या प्रकारे तयार होईल. एक घंट्यानंतर याच्या वड्या तयार करून घ्यायच्या. इथे मी मोहनथालसाठी मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. यावरती थोडेसे ड्रायफ्रूट्स घालायचे आणि एक घंट्यानंतर मिश्रण चांगल्या प्रकारे सेट झालेलं आहे. आता याच्या छान वड्या पाडून घ्यायच्या. तर इथे मी चौकोनी आकाराच्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत आणि इथे मी मोहनथाल तयार करून घेतलेली आहे. तर पहा, मोहनथाल खूप छान प्रकारे तयार झालेली आहे. यातली एक मोहनथाल मी तुम्हाला तोडून दाखवते. तर पहा, अगदी रवाळ आणि मस्त अशी मोहनथाल इथे मी तयार करून घेतलेली आहे. रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.